ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धैर्यशील दादांनी आम्हाला रोजगार दिला, आम्ही त्यांच्यासोबत. शाहूवाडीतील महिलांचा वेदांतिका माने यांच्याशी संवाद. वर्षानुवर्ष बेरोजगारी आमच्या पाचवीला पुजलेली होती, परंतु खासदार धैर्यशील माने यांनी वन अमृत योजनेच्या माध्यमातून शाहूवाडी तालुक्यातील महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आम्ही त्यांना विसरणार नाही, आम्ही त्यांच्यासोबतच आहोत, असा विश्वास शाहूवाडी तालुक्यातील महिलांनी दिला. बुधवारी वेदांतिका माने यांनी शाहूवाडी तालुक्यातील महिलांशी संवाद साधला.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ वेदांतिका माने यांनी शाहूवाडी तालुक्यातील करंजोसी, बरकी, येळवण जुगाई, केरगाव, एनवाडी या गावांचा संपर्क दौरा केला. या दौऱ्यादरम्यान माने यांनी केलेल्या विकास कामाची माहिती त्यांनी दिली. यापुढे मोठा विकास करायचा आहे. अधिकाधिक रोजगार डोंगरी भागात कसे उपलब्ध होतील यासाठी आमचे प्रयत्न आहेत. वन अमृत योजनेतून हजारो महिला व बचत गटांना रोजगाराच्या संधी मिळालेल्या आहेत, असं त्यांनी सांगितलं. भेटीदरम्यान महिलांनी आम्ही धैर्यशील दादांच्या सोबतच आहोत, त्यांच्याकडून आम्हाला मोठे अपेक्षा आहेत आणि त्या पूर्ण करतील अशी आम्हाला खात्री आहे, अशा भावना महिलांनी व्यक्त केल्या. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, शाहूवाडी.